माननीय नामदार मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त जावळी मंडलामध्ये आज नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले महाराज यांचे उपस्थितीमध्ये महारक्तदान शिबिर पार पडले. सकाळी साडेनऊ वाजल्यापासून सुरू झालेल्या या शिबिरात भारतीय जनता पक्षाचे जावळी पूर्व व पश्चिम मंडल तसेच मेढा नगरपंचायत कार्यक्षेत्रातील सर्व कार्यकर्त्यांनी मोठा प्रतिसाद दिला. मंडलातील नेते श्री ज्ञानदेव रांजणे साहेब तसेच मंडल अध्यक्ष, उपाध्यक्ष, सरचिटणीस, चिटणीस, बूथ अध्यक्ष, विविध मोर्चा अध्यक्ष, महिला मोर्चा पदाधिकारी तसेच विविध दैनिकाचे पत्रकार, अंगणवाडी सेविका, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे कर्मचारी इत्यादींनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन रक्तदान केले. News Marathi Live प्रतिनिधी श्री जितिन वेंदे, मेढा, तालुका जावली.
एक कर्तव्यदक्ष आणि कर्तव्य कर्तबगार नेतृत्व महाराष्ट्राला ज्यांचं मिळालेलं आहे, आज त्यांचा वाढदिवस आहे. त्याचबरोबर आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचा पण वाढदिवस आहे. मी आपल्या जावळी तालुक्याच्या वतीनं आणि आपल्या सातारा जिल्ह्याच्या वतीनं दोन्ही नेत्यांना, देवेंद्रजींना आणि अजितदादांना वाढदिवसाच्या आपल्या सर्वांच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. दोघांनाही उदंड आयुष्य लाभो. दोघांच्याही माध्यमातून या राज्याचे आणि या देशाची भरपूर सेवा आणि भरपूर विकास घडो ही आई तुळजाभवानीच्या चरणी आपल्या सर्वांच्या वतीनं प्रार्थना करतो. आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपले नेते देवेंद्रजी फडणवीस यांचा वाढदिवस साजरा करत असताना रक्तदान हा श्रेष्ठ दान हे आपण समजतो किंवा मानतो. हे सगळीकडं रक्तदानाचे कार्यक्रम राज्यभरामध्ये घ्यावेत अशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीच्या सर्व वरिष्ठांनी आम्हाला सूचना दिल्या. आज त्याचाच हा उपक्रम या ठिकाणी जावळी तालुक्यामध्ये पार पडतोय. या ठिकाणी आलेले सर्व रक्तदाते जे आहेत यांचं मी मनापासून स्वागत करतो, त्यांचं मनापासून आभार पण मानतो की त्यांनी येऊन या उपक्रमाला आम्हाला साथ दिली. आपल्याला माहिती आहे हा सामाजिक उपक्रम आहे. आज देवेंद्रजींचा वाढदिवस आहे, कुठेही गाजावाजा, पोस्टरबाजी, फ्लेक्सबाजी असलं काही न करता समाजसेवेचं व्रत आपण हातात घेतलं पाहिजे आणि आपण त्या पद्धतीनं वाढदिवस साजरा केला पाहिजे असे आदेश, सूचना ह्या आम्हाला सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना दिल्या होत्या आणि त्याचंच आज इथं आपण हा रक्तदानाचा कार्यक्रम पार पाडतोय. दिवसभर हा कार्यक्रम चालणार आहे. सगळ्यांनी येऊन रक्तदान करावं. रक्ताचा तुटवडा हा सगळ्यांना अडचणीचा ठरू शकतो. आपल्या घरातले, आपले जवळचे नातेवाईक, पाहुणे रावळे, कुठं ॲक्सिडेंट झाला, कुठं काय झालं तर अचानक रक्त लागतं आणि हे मिळालं नाही तर काय धावपळ होती हे आपल्या सर्व लोकांना आपल्याला अनुभव आहे, जे जे त्याच्यातनं गेले.
त्यामुळं हा काही राजकीय कार्यक्रम नाही आहे, हा राष्ट्रीय कार्यक्रम आहे हे लक्षात ठेवा. आज देशासाठी, समाजासाठी आपण हे करतोय. रक्तदान जे आपण करतोय हे समाजासाठी आपण करतोय आणि सगळ्यांनी स्वयंस्फूर्तीनं या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग द्यावा ही माझी विनंती आहे. परत एकदा ज्यांच्या नेतृत्वाखाली आज आपल्या तालुक्याचं, जिल्ह्याची घोडदौड सुरू आहे ते माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्वांनी रक्तदान करावं हे आवाहन करतो. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचा.